आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करून झालेले जमीन व्यवहार आता निशुल्क, नियमित आणि कायदेशीर करण्यासाठी आवश्यक असणारी कार्यपद्धती महसूल विभागाने निश्चित केली असून याबाबत सर्व प्रशासकीय यंत्रणेला छोटे भूखंड नियमित करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केले आहेत. या निर्णयाचा राज्यातील साठ लाख कुटुंबासह सुमारे तीन कोटी नागरिकांना फायदा होणार आहे. मुख्यमंत्री महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका एकांकिका स्पर्धा दिनांक बावीस ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान गणेश गडकरी रंगमंच, लक्ष्मीनगर इथं आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचं उद्घाटन बावीस तारखेला होणार असून the folk आख्यान हा कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. बैलगाडा शर्यत ही महाराष्ट्राचा गौरवशाली वारसा आहे. ही परंपरा जगभर पोहोचवण्यासाठी प्रो बैलगाडा लीग सुरू करण्यात येईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं आयोजित श्रीनाथ केसरी केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीसच्या बक्षीस वितरण सोहळ्यात ते बोलत होते. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील सीता सावंगी गावातील कॅनरा बँकेच्या चिखला शाखेत झालेल्या एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांच्या चोरीचे प्रकरण पोलिसांनी बारा तासात उघडकीस आणले आहे. पोलिसांनी केलेल्या तांत्रिक तपासात बँकेच्या सहाय्यक व्यवस्थापकानेच चोरी केल्याचं निष्पन्न झालं असून त्याला अटक करण्यात आली आहे. विदर्भात सर्वत्र थंडीची लाट पसरली असून सर्व जिल्ह्यात किमान आणि कमाल तापमानात सातत्याने घट होत आहे. आज नागपूर इथं किमान तापमान अकरा पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.